अहिल्यानगर एल सी बीची धडाकेबाज कारवाई, लाखोंचा गुटखा जप्त, आरोपी जाळ्यात. कोपरगावमध्ये मोठा गुटखा रॅकेट फोडला. एल सी बीने दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. कोपरगाव तालुक्यात दोन ठिकाणी छापा टाकून अवैध गुटखा वाहतूक आणि विक्री करणाऱ्या आरोपींवर धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार सातशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही कारवाई केली. स्विफ्ट कारसह तब्बल दोन लाखांचा गुटखा तसेच वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकत चार आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही संपूर्ण कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय अचूक माहितीवर आधारित करताही मोठा साठा जप्त केला आहे. प्रतिनिधी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.